गाजे त्रिभुवनी सत्यदेव बाबाची वाणी. उत्सव करा रामनवमी संत महंत देवी भगवंत स्थापना केली सर्वांची भक्ती लहानुजी चरणाची. आरती शंकर बाबाची सच्चिदानंद स्वरूपाची. कलियुगे अवतार झाला असंख्य पाजती ज्ञानाचा प्याला दर्शने जीव ब्रह्म झाला. शंकर दास सदा दास शंकर दास सदा दास सेवा मागे चरणाची आशा एकची तरण्याची. आरती शंकर बाबाची सच्चिदानंद स्वरूपाची सच्चिदानंद स्वरूपाची.
कर्पूरगौरं करुणावतारं
संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. मन्दारमाला कपालकाये कपालमाला शिवशंकरा दिगंबराय च दिगंबराय नमः शिवाय च नमः शिवाय. आता कर्पूरनीरांजनी समर्पयामि.
घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान
पाहिन रूप तुझे ram प्रेमे आलिंगन आनंद भोजन म्हणे
भावे ओवाळीन विठ्ठल रखुमाई विठोबा रखुमाई विठ्ठल रखुमाई विठोबा.
विठ्ठल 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 विठ्ठल. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. संत लहानुजी महाराज की जय. परमहंस सतदेव बाबा महाराज की जय. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की जय. सद्गुणा शंकर बाबा महाराज की जय. सब साधु संतन की जय. भारत माता की जय.
मागणे ते एकच व्रती आहे, देशील तरी पाहे पांडुरंगा. या संतासी निर्भी हेची मज दे, आणि तुझे काही न मागू तुका म्हणे आता उदार तो वै, मज ठेवी पायी संतांची.
देवा. या
राई रखमाबाई सत्यभामा माता, आज्ञा द्यावी आता तैसेच नमितो लहानुजी समर्था, आज्ञा द्यावी आता तैसेच नमितो सद्गुरुनाथा, आज्ञा द्यावी आता येतो आम्ही.
येतो आम्ही. येतो आम्ही.
आज्ञा द्यावी आता आज्ञा द्यावी आता येतो आम्ही.
येतो आम्ही.
हरे नमः हरे नमः हरे
नमः.
श्रीमद भागवताला पूर्णविराम दिला गेला आणि आता नियमाप्रमाणे ग्रंथपूजन.
सर्वांनी खाली बसावं. श्रीमद भागवत कथेचा या ठिकाणी समारोप झालेला आहे आणि यानंतर या ठिकाणी ग्रंथपूजन होईल. संजूभाऊ देशमुख जिथं कुठे असेल त्यांनी व्यासपीठावर यावं. नंदूसेठजी चव्हाण यांनी सुद्धा व्यासपीठावर यावं. संतोषभाऊ बोकडे, त्याचबरोबर पानकर साहेब हे सुद्धा व्यासपीठावर येतील. अरुणराव देशमुख हे सुद्धा व्यासपीठावर येतील. अरुणराव देशमुख.